आज AI उपलब्ध डेटाच्या मदतीनं स्वप्नवत वाटणाऱ्या कल्पनांना प्रत्यक्षात साकारत आहे. त्या नवनवीन कल्पनांना जगभरातील दर्शक मिळवून देणारं हक्काचं व्यासपीठ आता मुंबईत अवतरत आहे. WAVES2025. मुंबईत उभं राहणारं हे व्यासपीठ तुमच्या अचाट AI कल्पनांना देईल जगभरात वाव आणि तुम्ही मिळवू शकाल जगभरात नाव. जिथे निर्मितीपासून गुंतवणुकीपर्यंत, नेटवर्किंगपासून भागीदारीपर्यंत सगळं मिळेल एकाच ठिकाणी. आता आपल्या अजोड कल्पना सादर करा, जगासोबत शेअर करा आणि गुंतवणूक मिळवा एकाच मंचावर.
WAVES के रूप में भारत एक ऐसा प्लेटफॉर्म बनाने जा रहा है जिसमें दुनिया के एंटरटेनमेंट लैंडस्केप पर उसको बदलने की क्षमता होगी।
WAVES समिटमध्ये आजच सहभागी व्हा. WAVES2025, 1 ते 4 मे, जिओ वर्ल्ड सेंटर, मुंबई. आजच आपली जागा राखून ठेवा.